चालायचं का मग मुंगसाजी माऊलीच्या दर्शनाला? चला, आम्ही तर निघालोय, तुम्ही पण निघा. माऊलीच्या दरबारात पाय टाकल्यावरच सर्व दुःख, टेन्शन, बिमारी सर्व असं नष्ट होऊन जाते. काय जादू आहे काय माहीत बाबा माऊलीच्या दर्शनामध्ये. प्रचंड अशी गर्दी होती. मी पहिल्यांदा एवढी गर्दी पाहिली इथे, कारण आम्ही प्रत्येक वेळेस गेलेलो होतो, पण त्यावेळेस काही एवढी गर्दी वगैरे नव्हती, कारण तिथे ठीकठाक ठिकाणीवरून अशी पालखी वगैरे आलेली होती, त्यामुळं अशी गर्दी होती. जिथं बोललं असतं की फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, तिथे तर आपला कॅमेरा थांबतच नाही बाबा, तिथे तर जाणून निघतो बाहेर. हे गणपती बाप्पाची मूर्त आणि हे मुंगसाजी माऊलीचे आई बाबा. खूप छान असं वातावरण असतं मंदिरामध्ये. क्षणभर भेटलेला व्यक्ती जन्मभर आठवण काढली पाहिजे की ही व्यक्ती खूप छान आहे. आपलं असंच आहे बाबा.
बॅटरी लावा लागत होती.
चला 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 माऊली पुढे पुढे.
अरे बॅटरी लाव ना बा. मोबाईल असेल तर बॅटरी लावा.
चला चला चला, बॅटरी नसते लावत, चला.
नाही का?
नाही नाही.
माऊली माऊली जय मुंगसाजी माऊली.
हे आहे भुयार. या भुयारामध्ये काही म्हाताऱ्या आजी वगैरे होत्या, म्हणत होत्या टॉर्च लाव. मी त्यांना हात धरून नेलं. मी म्हटलं टॉर्चची आवश्यकता नाही, टॉर्च लावला तर काही अर्थच नाही त्यामध्ये जाण्यात. एक जरी फेरी मारली ना तर सर्व असं दुःख, टेन्शन, सर्व असं दारिद्र्य पूर्ण नष्ट होऊन जातं. त्यामुळं म्हटलं चला बिना टॉर्चच जाऊ. मग आलो दर्शन घेऊन. मग आलो मुख्य दरबारमध्ये बाहेर, तिथे फोटोशूट वगैरे केला. गर्दी बघा ना किती आहे. मग निघालो बाहेर. बाहेर निघाल्यानंतर बघा गर्दी किती आहे. मी पहिल्यांदा गर्दी बघितली आहे एवढी. या मंदिरामध्ये मी पहिल्यांदा गेली, कारण आम्ही प्रत्येक वेळेस गेलो पण या मंदिरामध्ये मी तर गेलीच नाही. मी पहिल्यांदा बघितलं हे मंदिर. बघा ना किती शांत वातावरण आहे या मंदिरामध्ये. प्रत्येकाशी प्रेमाने वागा, प्रेमाने बोला, काही नाही नेणार सोबत. प्रत्येकजण हा आपल्याशी गोड बोलणार याचीच अपेक्षा ठेवायची. आपण चांगलं तर सर्व दुनिया चांगली असं म्हणतात, ही गोष्ट बरोबर आहे. आपण चांगलं राहायचं, दुसऱ्याकडून अपेक्षा नाही ठेवायची. मग निघालो चिंच देवस्थान इथे. इथे पण खूप भारी असं वातावरण होतं. मुंगसाजी माऊलीची मूर्त बघा ना किती सुंदर आहे. या मागे चिंचेचं झाड आहे, तिथे गणपती बाप्पाची सोंड दिसते. ज्यांना कुणाला दिसली असेल त्यांनी कमेंटमध्ये हाय मेसेज करा. असेच मुंगसाजी माऊलीचे एवढे तर चमत्कार आहे ना, त्यामुळं पूर्ण असे भाविक भक्त इथं खूप अशी गर्दी करतात. खूप छान असं वातावरण असतं इथं, कारण प्रत्येकाला चमत्कार झाल्याशिवाय कोणी नमस्कार करत नसतात असं म्हणतात. त्यामुळे इथं प्रत्येकाला चमत्कार घडलेला आहे, त्यामुळेच माऊलीच्या दर्शनाला येतात प्रत्येकजण. मग आलो दुसऱ्या मंदिरामध्ये. इथे प्रत्येक भाविक भक्त रोट वगैरे करतात. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके.